नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
विधानसभा निवडणुकीच्या तयारीसाठी पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, पुणे शहर व ग्रामीण, सातारा व कोल्हापूर जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक पुण्यात झाली. या बैठकीत खासदार प्रणितीताई शिंदे, शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांनी महाविकास आघाडीच्या जागा वाटपात सोलापूर लोकसभा मतदारसंघातील सोलापूर शहर मध्य, शहर उत्तर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, मोहोळ, पंढरपूर, मंगळवेढा ही सहाही विधानसभा मतदारसंघ काँग्रेसकडे घ्यावी, तेथे निश्चितच काँग्रेसचे उमेदवार निवडून येतील असा विश्वास व्यक्त केला. तसेच यावेळी चेतन नरोटे, जिल्हा कार्याध्यक्ष नंदकुमार पवार यांनी बूथ कमिटी, मतदान नोंदणी, बैठका, पक्षाचे कार्यक्रम, आंदोलन याविषयी माहिती दिली. या बैठकीला प्रभारी रमेश चेन्नीथला, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे, पृथ्वीराज चव्हाण, विधान परिषदेतील गटनेते सतेज पाटील, सी डब्ल्यू सी सदस्य प्रदेश कार्याध्यक्ष नसीम खान, गोवा दीव दमनचे प्रभारी माणिकराव ठाकरे, खासदार प्रणिती शिंदे, प्रदेश उपाध्यक्ष संघटन व प्रशासन नाना गावंडे, माजी मंत्री रमेश बागवे, मोहन जोशी, अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष वजाहत मिर्झा, पुणे ग्रामीण जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष संजय जगताप, पुणे शहर काँग्रेसचे अध्यक्ष अरविंद शिंदे, पिंपरी चिंचवड काँग्रेसचे अध्यक्ष कैलास कदम, आमदार संग्राम थोपटे, आमदार रवींद्र धंगेकर, एन एस यू आयचे प्रदेशाध्यक्ष आमिर शेख आदी उपस्थित होते.